राजीरामाळी गेला मागे या संदर्भात थोडं मागे चला ते नागरिक मृत्युमुखी पडले मागे ना यार त्यांच्या आपल्या चांगली भारत माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की अरे नीम का पत्ता कड़वा है पाकिस्तान, है। अरे, है।, पाकिस्तान है अरे नीम का पत्ता कड़वा है पाकिस्तान है। चाहिए बीजे, चाहिए पीछे पीछे अरे नीम का पत्ता कड़वा है पाकिस्तान है अरे पत्ता गडवा है राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या राजीपति शिवाजी महाराज ची अरे जाहिर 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 अरे नीम का पत्ता कड़वा है पाकिस्तान है अरे नींद पत्ता कड़वा है पाकिस्तान अरे राजीनामा दिया राजीनामा दिया जाहिर निषेध अरे नीम का पत्ता कड़वा है अरे नीम का पत्ता कड़वा है चाहिए चाहिए दिखे चाहिए

प्रवीण का पत्ता कड़वा है सैयद साहब सैयद दिसत नाही दिसत नाही अळवा थोडा अळवा करा आता निशांत निशांत हरे कसकी जय भारत सैयद आवश्यकता आहे जय सैयद नमस्कार करा पाकिस्तानचा झेंडा जो आहे तो असा करा ना देशाभरातून

आणि हे असं घडत असताना जीड या गोष्टीची येते की केंद्र सरकारला या गोष्टीचं काही घेणं देणं नाही आहे ते मश्गुल आहेत त्यांचं राजकारण करण्यामध्ये आणि सर्वसामान्य नागरिक आज किडमुंग्यासारखे मारलेले जात आहेत सर्वसामान्य नागरिकांचं जिणं म्हणजे यांना काहीच वाटत नाही यांच्या राजकारणापुढे यांना लोकांचे प्रश्न सोडवण्यात स्वारस्यच नाही असं वाटतंय जे लोक त्या ठिकाणी काश्मीर फिरण्यासाठी उन्हाळी सुट्टी मौज मजा करण्यासाठी गेले होते पण ज्या ठिकाणी दोन ते तीन हजार हे पर्यटक असताना तिथे साधा बंदोबस्तही नसावा म्हणजे केवढी दुर्दैवाची गोष्ट आहे अरे कीड मुंग्यासारखे त्यांना धर्म विचारून गोळ्या जाळल्या जातात आणि त्यांच्या संरक्षणाला कोण नाही लग्न झालेली एक तरुणी तिचा तो फोटो आलाय अक्षरशः तो फोटो पाहिल्यानंतर अंगावर काटा येतोय निश्चल बसलेली आहे पण या राज्यकर्त्यांच्या कुठल्याही अंतकरणाला त्यांना पाझर फुटत नाही ते त्यांचं राजकारण करण्यातच दंग आहे मला तर असं वाटतं असे बेफिकीर राजकारणी यांना जर समाजाचं यांना जर जनतेचं काही देणं घेणं नसेल तर यांनी यांच्या खुर्च्या सोडाव्या आणि पाय उतार व्हावं आमचं राज्य आमचं जनतेचं राज्य लोकशाही राज्य सांभाळायला जनता आम्ही समर्थ आहोत आणि कुठेतरी आता या अन्याय अत्याचाराविरुद्ध फक्त बोलून किंवा निषेध व्यक्त करून उपयोग नाहीये तर आता जनतेने रस्त्यावर उतरून याचा निषेध करायला हवा असंच आम्हाला वाटतंय मला वाटत सर्वात लाजीरवाणी गोष्ट असे आहे की गेल्या दहा वर्षामध्ये कित्येक असे हल्ले या ठिकाणी झालेले आहेत कालच मला वाटतं दुपारी तीन वाजता या ठिकाणी बैलगाव ये या ठिकाणी जे काही टुरिस्ट लोक गेले होते जवळजवळ सव्वीस लोकांना त्या ठिकाणी अमानुषपणे बेछूट गो गोळीबार करून त्या ठिकाणी मारले गेले त्यामध्ये महाराष्ट्राचे सहा लोक होते मला वाटतं डोंबोली शहरामधले जण होते पुण्यामधला एक जण होता आणि पनवेलमधला एक होता असे सहा जणं महाराष्ट्रातले होते आणि एवढी मोठी ही घटना त्या ठिकाणी झाली होती तुम्हाला माहिती असेल दहा जुलै दोन हजार सतराला ज्यावेळेला अमरनाथ यात्रा या ठिकाणी सुरू झाली होती त्यावेळेला जवळजवळ सात यात्रेकरूंवरती त्या ठिकाणी बेचूट गोळीबार झाला होता आणि त्यामध्ये सात लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते अशाच पद्धतीने तुम्ही जर बघितलं तर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी पुलवामा येथे त्या ठिकाणी गव्हर्नरनी स्वतः सांगून त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की स्वतः पंतप्रधानांना त्या ठिकाणी सांगितलं होतं परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष करून त्या ठिकाणी जवळजवळ चाळीस सी आर पी एफचे जवान त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले अशा पद्धतीने या काश्मीरमध्ये आज गेले तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतरसुद्धा हे काश्मीर शांत होत नाही आणि आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी पैलगाव येथे ज्यावेळेला हा जो काय हल्ला झाला जवळजवळ दोन ते तीन हजार त्या ठिकाणी टुरिस्ट त्या ठिकाणी होते आणि एवढा मोठा तिथे बेस कॅम्प आहे तिथे सी आर पी एफचा बेस कॅम्प आहे आर्मी आहे तिकडे असं असताना सुद्धा जवळजवळ हे जे नाटक होतं अर्धा पाऊन तास त्या ठिकाणी चालू होतं आणि असं असताना त्या ठिकाणी पाच अतिरेकी येतात आणि त्या लोकांना गोळ्या घालून निघून जातात आणि एकाही अतिरेकेला आतापर्यंत पकडलेला नाही हा मला वाटतं केंद्र सरकारचा फेल्युअर आहे आज तुम्ही बघितलं असेल मोठमोठ्या गोष्टी करतात या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल कालच नवी मुंबई येते या ठिकाणी ये जे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी पक्ष फोडण्यामध्ये मजु मजगुल मच्चु, मच्चु, होते डोंबोलीचे तीन नागरिक त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर त्या तीन कुटुंबावरती असताना आज तुम्ही जर बघितलं असेल त्या ठिकाणी ते त्या त्या कार्यक्रमामध्ये का व्यस्त होते फक्त त्यांना एकच आहे की शिवसेना कशी संपवायची या ठिकाणी कशा पद्धतीने पक्ष बोडायचा कार्यकर्त्यांवर ते कशा खोट्या केसेस टाकायच्या कार्यकर्त्यांना कसा त्रास देता येईल अशा पद्धतीने आजसुद्धा आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रभक्ती म्हणून या ठिकाणी इथं उप आलेलो आहोत पण तरीसुद्धा पोलिसांचा एवढा बंदोबस्त आम्ही त्यांना सांगितलं की तो बंदोबस्त जरा तुम्ही जर तिकडे जर लावला असता तर मला वाटतं या या ठिकाणी एवढे लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडले नसतील म्हणून हा केंद्र सरकारचा फेल्युअर आहे या केंद्र सरकार या ठिकाणी जे काय ગ્રવમંત્રીય એત કે ઓપંતો એને રાજીનામા એની રાજીનાવા